गेली 5-6 वर्ष थिएटर करते, इंटर कॉलेजेट थिएटर. आणि आता कॉलेज पासआउट झाल्यानंतर मग प्रायोगिक नाटकं, व्यावसायिक नाटकं ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. आणि आता 26 जानेवारी हा माझा पहिला मराठी चित्रपट आहे. आणि ह्याच्या ऑडिशन दिली होती मी, म्हणजे आमचाच एक सिनियर दादा आहे प्रणय तांबे म्हणून, तो ह्या फिल्मसाठी असिस्टंट डिरेक्टर होता. तर त्याने माझं प्रोफाईल मागितलं होतं आणि मग मी त्याला प्रोफाईल माझं सेंड केल्यानंतर मग ऑडिशन वगैरे झालं आणि मग त्यानंतर मला ओके आलं तिकडनं राज सरांकडून की हां ओके ह्या कॅरेक्टरसाठी. आणि त्यानंतर मला कॅरेक्टर त्याने समजावून सांगितलं की चंद्री नावाचं तुझं पात्र असेल आणि ती जी चंद्री आहे ती खूप बिनधास्त, बोल्ड आणि अजिबात कोणाला न घाबरणारी अशी आहे साधारण. तेव्हा माझं असं झालं होतं की म्हणजे मी ॲज अ कोमल म्हणून बिनधास्त आहे, पण चंद्री एवढी नाही आहे. चंद्री खूपच बिनधास्त आणि कारण की त्या एरियामध्ये त्यांचा जो सराउंडिंग आहे त्या कॅरेक्टरचा, जो स्लम एरिया आहे अख्खा, आणि शिवाय ते लोकं भंगार वगैरे गोळा करतात किंवा खूप गलिच्छ, खूप घाणेरड्या विचारांच्या माणसांसोबत त्यांचं इंटरॅक्शन होत असतं. असं सगळं त्याने मला खूप छान पैकी समजावून सांगितलं होतं प्रणय दादाने. आणि त्याच्यानंतर मग राज सरांशी ओळख झाली, राज सरांशी फोनवरती बोलणं झालं होतं, त्याच्यानंतर कॉन्फरन्स कॉल झाला आणि मग आम्ही जेव्हा शूटला गेलो तेव्हा त्यांनीसुद्धा रीडिंग वगैरे घेतली आमची. आणि मग खूप छान प्रकारे एकतर त्यांनी कॅरेक्टर समजावून सांगितलं की कशा प्रकारे तू ते प्ले कर किंवा कशा प्रकारे त्याची बॉडी लँग्वेज कशी असेल, ती कशी बोलेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मला खूप उत्तम समजावून सांगितल्या. आणि त्याच्यानंतर चंद्रीसाठी महत्त्वाचं म्हणजे म्हणजे मला जेव्हा कळलं की मला चंद्री हे पात्र साकारायचं आहे, त्याच्यानंतर मी आमच्या एरियात ज्या कोण अशी कामं करतात किंवा भंगारवाल्या बायका आहेत किंवा ज्या कचरा नेण्यासाठी ज्या बायका येतात, तर त्या खूप बिनधास्त असतात, त्यांना कशाचीच भीती नसते. त्या पैसे मागायला पण असंच असतात की अरे आपका पैसा नहीं दिया है आपने, असा वगैरे इतक्या बिनधास्त बोलत असतात त्या, किंवा त्यांचा पदर वगैरे खाली येतो, त्यांचं अजिबात लक्ष नसतं त्या गोष्टींकडे, त्यांच्यासाठी तो नॉर्मल रुटीन असतो. तर त्यांना मी खूप ऑब्झर्व केलं की त्यांच्या काय बोलतात, त्यांचे मॅनरिझम, हां, त्यांच्या मॅनरिझम कशा असतील किंवा त्या कशा लोकांकडे बघतात किंवा काय विचार करतात ते लोकं, किंवा कचरा गोळा करताना आपल्याला घाण वास येतो, भंगार वगैरे लोकांचा, त्या सगळ्या गोष्टी, किंवा आपल्यासाठी की लोकांच्या घाणीला कसा हात लावायचा, पण मग त्यांना घाण वाटत नसेल का? तर ह्या सगळ्यांचा म्हणजे मी बेसिकली त्यांची सायकोलॉजी किंवा ते काय विचार करत असतील ह्याचा जास्त विचार केला चंद्रीचा विचार करताना किंवा चंद्री प्ले करत असताना. आणि राज सरांनी एकतर खूप, राज सर, राज मोहिते आमचे डिरेक्टर, त्यांनी या सगळ्यात मी त्यांना जेव्हा सांगितलं की सर मला असं असं वाटतं, तर त्यांनी पण त्यांचे इनपुट्स दिले की नाही नाही असं नको करूस, हे असं करून बघ, मग तसं करून बघ, असं करून आम्ही सगळे सीन शूट केले. त्याच्यानंतर सुधीर सावंत म्हणून माझे एक को ॲक्टर होते, त्यांच्यासोबत सीन होते आमचे, तर ते सुद्धा त्यांच्यासोबत सीन करताना एक प्रचंड मज्जा आली. कारण माहीत नाही का, पण त्यांची इन्व्हॉल्वमेंट सीनमध्ये असताना किंवा मी जे मला जे अपेक्षित होतं की अच्छा हां हां आपण असं करू शकतो, चंद्री मला अशी दिसते, अशी अशी अशीच राहिली पाहिजे किंवा अशीच तिची बॉडी लँग्वेज असेल, ह्या सगळ्या गोष्टी ती मला जशी दिसताना दिसत होती. I think माझं आणि सरांचं विजन एक झाल्यामुळे मला असं वाटतं की ते चंद्री, I hope ते पात्र छान दिसेल स्क्रीनवरती. तर ते सुधीर सरांसोबत मला एक सीन करायला प्रचंड मज्जा आली. आणि माझे इतर को ॲक्टर्स आहेत म्हणजे सगुना म्हणजे प्रतिभा मॅम, बबडी, नेहा, शिरीष सर जे सदानंदाचं पात्र करत होते किंवा मंजुषा मॅम, ह्या सगळे जे को ॲक्टर्स आहेत त्यांच्यासोबतसुद्धा, कारण की आमची एक वेगळीच बॉन्डिंग झाली होती. कारण ते दडपण होतंच आमचं की अरे बापरे कोण कलाकार असणार, कारण की मी आणि नेहा आम्ही कॉलेजच्या मैत्रिणी असल्यामुळे आमचं खूप असं होतं की हां ठीक आहे आपण तरी आहोत एकमेकींसाठी, पण तिथे गेल्यानंतर माहीत नाही की कोण कलाकार असतील, कोणासोबत आपण परफॉर्म करू, ते तेवढे समजून घेणारे असतील की नाही, किंवा आपलं काही चुकलं तर त्यांनी आणि मग त्यांना इगो प्रॉब्लेम्स वगैरे असं सगळं बरंच डोक्यात चालू होतं. पण असं काहीच नाही झालं. तिथे गेल्यानंतर आम्हाला कळलं की अरे वा, सगळे खूप कमाल आहेत आणि सगळे खूप छान जुळवून घेणारे आहेत मुळात, आणि काही चुकलं किंवा काय झालं तर ते समजावून सांगणार आहेत. असं म्हणजे शिरीष सरांच्या बाबतीत असे खूप अनुभव आलेत किंवा काही गोष्टी ज्या नसतील कळत किंवा आणि त्या टायमिंगला सपोज राज सर अवेलेबल नसतील किंवा कोणी प्रणय दादा अवेलेबल नसेल तर त्या टाईमला आम्ही शिरीष सरांकडे जायचो की सर हा ह्या ह्या सीनमध्ये आम्हाला असा असा प्रॉब्लेम वाटतोय, तर ते सगळी त्यांची कामं बाजूला ठेवून ते आम्हाला सांगायचे की अच्छा काय होतंय काय होतंय, मग ते आम्हाला सांगायचे. किंवा असं शूट संपल्यानंतर समअप करताना अख्ख्या दिवसभरात काय एकंदरीत गोष्टी झाल्या किंवा अच्छा आज काय चुका झाल्या नेमक्या, मग त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून ओके मग नेक्स्ट टाईम नेक्स्ट सीन जेव्हा आपण करू किंवा ह्या सगळ्या गोष्टी करू तेव्हा हे सगळं नाही करायचं आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून मग आपण पुढे जाऊ. किंवा सेम राज सरसुद्धा येऊन रात्री जेव्हा रिडिंग घ्यायचे मग ते सुद्धा सांगायचे आज सीनमध्ये हे हे झालं आहे, हे हे झालं, हे अजून चांगलं होऊ शकलं असतं किंवा नाही झालं, तर त्या सगळ्या गोष्टी त्यांचे ते लक्षात घेऊन मग दुसऱ्या दिवशीची सुरुवात व्हायची. ते खूप कमाल होतं. किंवा ओव्हरऑल सगळा जो क्रू होता, कॉस्ट्यूम, मेकअप, सगळे सगळे खूप सपोर्टिव्ह होते. आणि मुळात 26 जानेवारी ही फिल्मच इतकी ती प्रोसेसच एवढी छान झाली आहे ना की आम्हाला असं झालं की शूट दरम्यान, संपूर्ण शूट दरम्यान खूप पॉझिटिव्हिटी होती, त्याच्यामुळे I think ही फिल्मसुद्धा खूप कमाल होणार आहे. एकतर जे पात्र आहे बबडी, तिच्या भावविश्वातून तिला कशी शिक्षणाची आवड आहे आणि मग तिला जेव्हा ते शाळेत सगळ्या गोष्टी दिसतात, तिला शाळेत जाण्याची किंवा 26 जानेवारीला काय असतं, 26 जानेवारीला आपण आपला देशाचा संविधान, ज्या संविधान हे अजून आपल्या लोकांना माहितीच नाही आहे की 26 जानेवारी या दिवसाचं महत्त्व काय. तर त्या सगळ्या गोष्टी या चित्रपटामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्या लहान मुलीकडून किंवा बबडीकडून तुम्हाला सगळ्या त्याचं महत्त्व कळेल किंवा तिच्या भावविश्वातल्या सगळ्या गोष्टी उलगडल्या जातात या फिल्ममध्ये. किंवा आजही 26 जानेवारी आज आत्ता एवढी वर्ष झाली आहेत, 26 जानेवारी 1950 रोजी आपलं संविधान सगळीकडे लागू झालं, पण ते अजूनही काही भागात तेवढं पोचलेलं नाही आहे. तर आणि त्याच्यामुळे आजही लोकांची अशी अवस्था आहे की ते खूप खूप अजूनही तसंच जगणं जगतायत ज्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लढले होते किंवा त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी काय म्हणतात, त्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी संविधान किंवा लोकशाही या सगळ्या गोष्टी आपल्या देशात आणल्या किंवा भारताला इंट्रोड्यूस करून दिल्या. ते तिथपर्यंत अजून पोहोचलेलं नाही आहे. अजून देश स्वतंत्र झाल्यानंतरसुद्धा एवढी 70-75 वर्ष होऊनसुद्धा. तर ह्या सगळ्या गोष्टींचं अख्खं तुम्हाला 26 जानेवारी या चित्रपटात बघायला मिळेल आणि I hope तुम्हाला हा चित्रपट खूप आवडेल. त्यामुळे जेव्हा हा रिलीज होईल तेव्हा तुम्ही सगळ्या खूप असंख्य संख्येने या चित्रपट बघण्यासाठी चित्रपटगृहात जा. आणि सध्या मराठी चित्रपटांना एवढे म्हणजे मराठी प्रेक्षक भरपूर आहेत, पण मराठी चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकगृहात करून जात नाही. तर मी असं आवाहन करते की प्लीज तुम्ही चित्रपटगृहात जा आणि हा चित्रपट नक्की बघा आणि आमच्यावर भरभरून प्रेम करा.